Surya आणि Tulja चा व्हिडिओ व्हायरल. व्हिडिओ बघून डॅडी झाले हैराण. लाखात एक आमचा दादा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. या दिवसात बघायला मिळतंय की तुळजाच्या लग्नाची तयारी सुरू झालेली आहे, पण तुळजाला सत्यजित सोबत लग्न करायचं नाही आहे म्हणून तिची मदत करतोय Surya तिला सिद्धार्थपर्यंत पोहोचवण्यासाठी. आणि अशातच आता ऐन लग्नाच्या दिवशी Surya आणि तुळजा पळून गेलेले आहेत आणि याचा व्हिडिओ मिळालेला आहे सत्यजितला. सत्यजित हा व्हिडिओ डॅडींना दाखवतो. डॅडी तो व्हिडिओ बघून हैराण झालेले आहेत. त्यानंतर ते प्रण घेतात की काही झालं तरी Surya आणि तुळजाला शोधून आणायचंच मंडपापर्यंत. Surya आणि तुळजा पुन्हा एकदा मंडपात येतात. Surya डॅडींची माफी मागतो, पण डॅडी त्याचा स्वीकार करत नाही. डॅडी त्याला मारतात आणि त्यानंतर दोघांनाही मंडपात बसवतात आणि म्हणतात की तुमची शिक्षा हीच असेल की तुम्हाला एकमेकांसोबत लग्न करावं लागेल. आणि त्यानंतर दोघंही लग्न करतात आणि डॅडी कायमचं तुळजाशी नातं तोडतात. ते म्हणतात की माणूस मेल्यावर जे तांदूळ भरवतात ना, तेच तांदूळ आज मी तुम्हाला भरवणार आहे. ते तुळजाच्या तोंडात तांदूळ भरवतात आणि भर मंडपातून निघून जातात. सध्या तरी बघायला मिळतंय की सिद्धार्थमुळे तुळजाचं डॅडींशी नातं तुटलेलं आहे आणि सूर्याशी नवीन नातं जुळलेलं आहे. आता हे नातं कसं बहरतंय ते तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि टेलिव्हिजनच्या अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी telly gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.